नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आणि व्हिडिओ मित्रांनो पाठीमागचा आपण वडिलांवरती बनवला होता, त्याच्या आधी आपण आईवरती व्हिडिओ बनवला होता. व्हिडिओ जेवढं मला त्या नात्यांविषयी जेवढं माहिती आहे किंवा माझ्या आयुष्यामध्ये जे माझे जे आईवडील आहे ते त्यांच्याबद्दल जे चांगले वाईट अनुभव आहे ते मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करतो आहे. आणि त्यामध्ये काही कमी जास्त होत असेल किंवा राहत असेल तर नक्कीच तुमची ते माफी मागतो. पण एवढा मी काय परफेक्ट नाही, नवीनच व्हिडिओ बनवतो आहे, बोलण्याचं मला एवढं स्किल नाही, तर काही चुकत असेल तर नक्कीच तुम्ही समजून घ्या. आणि नवीन व्हिडिओ मित्रांनो आपला आपल्या आयुष्यामध्ये आपलं सुखदुःखामध्ये कायम सहभागी राहणारी, लहानपणापासून आपण एकाच आईच्या पोटी जन्म घेतलेली बहीण, तर बहिणीवरती आपण व्हिडिओ बनवणार आहे मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, नक्की तुम्हाला व्हिडिओ आवडेल. आणि व्हिडिओमध्ये बहिणीविषयी जर बोलायचं झालं तर तुम्हाला मी सगळ्यात पर प्रथम सांगतो बाबा, बहीण ही अशी असते आपल्या आईनंतर जर आपल्याला कोणी प्रेम करणारं आणि माया जीव लावणारं जर कोणी असेल तर ती म्हणजे आपली बहीण असते. तुम्ही बहिणीला, आता मी एवढ्या लांब राहतो एकटा, मला दोन बहिणी आहे, पण मी जर दोन दिवस त्यांना फोन नाही केला तर त्यांचा शंभर टक्के मला फोन येणार म्हणजे येणार. बहिणीचा मला शंभर टक्के, माझी मोठी बहीण आहे, लहान बहीण आहे, दोन्ही बहिणी आहेत. आणि कधी कामातून मला वेळ भेटत नाही, मी करतो फोन, नाही असं नाही, पण जर नाही वेळ भेटला तर त्यांचा फोन मला शंभर टक्के येतो का बाबा. फोन केल्यानंतर माझ्या मोठ्या बहिणीचं पहिल्यांदा हेच असतं की बाबा बरं आहेस का, तब्येत ठीक आहे का तुझी, फोन नाही केला, काही अडचण आहे का, शंभर टक्के मला विचारते. त्यामुळं कधी असं वाटत नाही का बाबा आपल्याला कशाची कमी आहे. एक वेळ आईला वेळ भेटत नाही, तिला काम असतं घरी, लहान मुलं असतात, त्यामुळं तिला हे कर वेळ भेटत नाही, पण त्या आईच्यापेक्षा जास्त काळजी ती माझी मोठी बहीण घेत असती. आणि भरपूर वेळा असं मला अनुभव आलेला आहे त्या बहिणीचा का आपल्या आयुष्यामध्ये बहीण का असली पाहिजे, हे सगळ्यात मोठं आणि उत्तम उदाहरण म्हटलं तर माझी मोठी बहीण आहे. आणि मी खरंच खूप नशीबवान समजतो स्वतःला का देवाने मला एक आईच्या दुसऱ्या आईच्या रूपाने मला बहीण दिली. आणि आईपेक्षाही कितीतरी जास्त काळजी ती माझी करत असते. जर मी जर आजारी पडलो आणि काही जर असं तिला जाणवलं की बाबा हा खरंच याला त्रास आहे, ती शंभर टक्के तिच्या डोळ्यात पाणी येतं. आणि कितीतरी वेळा रडलेली ती माझ्यासमोर का बाबा असं तसं, म्हणजे बऱ्याच गोष्टी असतात अशा मित्रांनो. त्या आपल्या भावना, आपले जे प्रेम असतं बहिणीचं भावाचं. तर त्या माझ्या बहिणीकडं पाहून मला <laughs> खरंच म्हणजे असं लई असं भारी वाटतं की बाबा खरंच आपल्या आयुष्यामध्ये ही बहीण आहे आणि तिच्याविषयी आपण काय बोलावं आणि काय नाही. एवढं प्रेम तिचं असतं ना, आईपेक्षा जास्त प्रेम ती माझ्यावरती करते. आणि ते बहिणीविषयी म्हणजे सगळ्यात मोठा माझ्या आयुष्याला जर खरा टर्निंग पॉईंट जर भेटला असेल तर तो म्हणजे माझी बहीण आहे. आणि ती म्हणजे कसं, तर तुम्हाला मी एका व्हिडिओमध्ये पाठीमागं बोललेलो आहे बा का ज्यावेळेस रक्षाबंधनाला ती माझ्या मला ओवाळण्यासाठी आली होती आणि त्या टायमाला मी काय फक्त घरचे काम करायचे, कष्ट करायचे आईवडील, मला काय एवढं हे नॉलेज नव्हतं किंवा एवढी मला जबाबदारीची जाणीव नव्हती सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे. पण माझ्या त्या बहिणीमुळं मला त्या खरंच परिस्थितीची, माझ्या परिस्थितीची, माझ्या घरच्या परिस्थितीची आणि सगळ्याची मला जाणीव जर झाली असेल तर तिच्या एका शब्दामुळं झाली. ती म्हणजे ज्यावेळेस मला तिने ओवाळलं आणि माझ्याकडं तिच्यामध्ये ओवाळणीमध्ये टाकायला पैसे नव्हतं आणि बारावी झालती मला वाटते, सतरा अठरा एकोणीस वर्षाचा होतो आणि असंच फिरायचो मित्रांबरोबर, कुठं इकडं जा तिकडं जा, घरचे ओरडायचे, आईवडील ओरडायचे, लोक नावं ठेवायची, लोक येऊन सांगायचे वडिलांना का बाबा का मुलगा असा करतो तसा करतो, त्यामुळे त्या आईवडिलांना टेन्शन यायचं. आणि ज्यावेळेस मला ओवाळणीमध्ये टाकायला पैसे नव्हते माझ्याकडे, त्यावेळेस मी बसल्या बसल्या वडिलांना आवाज दिला का मला पन्नास रुपये द्या म्हणून ताटामध्ये टाकायचे. त्यावेळेस बहीण मला एकच शब्द बोलली होती, कवर आईबापाच्या जीवावर जगायचं, स्वतः पण कमव चार पैसे, चांगला धंदा कडे, कुठं कामाला जाऊन कमवू शकतो, दो पाचशे दोनशे तीनशे रुपये तुला कोणी पण हजेरी देईल, बहिणींसाठी एवढं पण करू शकत नाही का तू. त्यानंतर मित्रांनो खऱ्या अर्थाने मला माझ्या अस्तित्वाची, मी असण्याचा मला ज्यावेळेस खरं मला असं वाटलं की बाबा हां आपण कुठंतरी चुकतोय किंवा आपण पण आपल्या आयुष्यामध्ये काहीतरी केलं पाहिजे. तर आणि थोडी मित्रांनो तब्येत खराब आहे माझी, दोन दिवस झाले आणि वातावरणच असं झालं, चेंजमेंट आहे सध्या, थंडी वाढली, गरमी कमी झाली. आणि इथं सकाळ सकाळ आम्हाला लवकर उठावं लागतं, पाच वाजता, चार साडेचार वाजता, आणि सगळ्या गोष्टी परेड वगैरे असतं, त्यामुळं थोडं <coughs> कप सर्दी भरपूर झालेलं आहे. तरी पण आपल्या रुटीनमध्ये काही हे नाही, फरक नाही किंवा काय नाही, आजारी असू नसू, चांगला असू, तरी आपण जे ठरवलं आहे, माझं असं आहे मित्रांनो पहिल्यापासूनच, मी जर एखादी गोष्ट जर ठरवली ना, मग ती मला किती जरी अडीअडचणी आल्या तरी ती मी गोष्ट सोडत नाही कधीच. हे माझं पहिल्यापासून माझी एक खासियत म्हणलं तरी काय हरकत नाही, कारण तेवढा मी जिद्दी, हां जिद्दी म्हणलं तरी काय हरकत नाही, जिद्दी मी तेवढा. जर मी एखादी गोष्ट ठरवली तर ती मी कोणत्याही परिस्थितीत आणि कोणत्या याच्यामध्ये मी ती मिळवू शकतो, एवढा मला माझ्यावरती कॉन्फिडन्स आहे. तर ती बहीण त्यावेळेस बोलली आणि त्यावेळेस खऱ्या अर्थाने माझा आत्मविश्वास किंवा माझं सेल्फ रिस्पेक्ट मला त्यावेळेस जाणवलं की बाबा नाही, आता आपण नक्कीच काहीतरी करायचं. आणि त्यानंतर मित्रांनो मी पुन्हा अकरावी बारावी केली. अकरावी बारावी केल्यानंतर पुन्हा पोलीस भरती केली. पोलीस भरतीत नाही झालं. त्यानंतर पुन्हा प्रयत्न सोडले नाही, काहीतरी करायचं ही मला जिद्द होती आणि मी भरती झालो मित्रांनो. ते एका शब्दावरती अजून पण जरी माझी बहीण भेटली तरी मी तिला कायम सांगत असतो, बाबा तुझ्यामुळं आज मी ह्या ठिकाणी आहे आणि एवढ्या चांगल्या पद्धतीचं माझं आयुष्य मी जगतोय. त्याला कारणच हे का बाबा आपल्या आयुष्यामध्ये बहीण असणं किती महत्त्वाचं आहे. जर त्यावेळेस तिने मला त्या माझ्या परिस्थितीची किंवा मी ज्या वागण्याची मला जर जाणीव करून दिली नसती तर मला नाही वाटत का बाबा मी आज ह्या ठिकाणी असतो किंवा कुठंतरी काहीतरी कुठंतरी कंपनीमध्ये रोजाने काम करत असतो. नक्कीच आपल्या आयुष्यामध्ये बहीण म्हणजे फक्त एक नातं म्हणून कधी ठेवू नका का फक्त आपली बहीण आहे किंवा ह्या गोष्टी, आपली पण काहीतरी रिस्पॉन्सिबिलिटी असती. आज माझी बहीण आहे किंवा माझ्या दोन्ही बहिणी, मोठी बहीण तर ठीक आहे, ती तिचं चांगलं आहे, माझ्यापेक्षा तिचं लई एकदम उत्तम आहे. दाजी व्यवस्थित व्यावसायिक आहे आणि चांगल्या पद्धतीने कमावतात आणि भरपूर असं त्यांचं वेल सेटल आहे. पण तरी ती कधी कधी तिला वाटतं मी पण एवढा वेल सेटल आहे, माझी पत्नी सरकारी कामाला आहे, मी पण सरकारी कामाला, आम्ही दोघं सरकारी कामाला असूनसुद्धा ती मी जर कधी गेलो तर सुट्टीला जर गेलो तर कायम मला म्हणत असते का बाबा तुला काही लागतं आहे का, तुला काही कमी आहे का कधी. पण त्या गोष्टी करूनसुद्धा ती पण कधी आपल्या कर्तव्यात कमी पडत नाही का बाबा आता भावाला आपला एवढा पगार आहे किंवा आपल्या भाऊजाईला एवढा पगार आहे मग आपण कसं करायचं. पण तिच्या मनात तसं काही नसतं, मनापासून सगळं तिचं असतं आणि मनमोकळी एकदम. कधी तिच्या मनात वाईट नाही. कधी आपण जरी रागावून बोललो तरी स्वतःहून फोन करते आणि बोलती. लहान बहिणीचं पण तसंच आहे, ती पण कधी आपल्या शब्दाच्या बाहेर नाही. आणि लहान बहिणीचं मित्रांनो माझ्या तिचे मिस्टर एक्सपायर झालेले आणि मिस्टर एक्सपायर झाल्यामुळे लहान लहान मुलं होती तिची छोटी छोटी आणि तिला जास्त काम राहायचं. तिच्या सासू सासऱ्याची तर भरपूर गाया बिया होत्या आणि त्या मुलांकडे लक्ष द्यायला कोण नव्हतं. एक दोन वेळा माझे आईवडील गेले ते भेटायला, तर त्या लहान मुलीला काहीतरी आजारी होती, आठ दिवस झाला आजारी होती, घरीच होती तिथंच गोधडीत झोपून. पण तिला साधं दवाखान्यात न्यायलासुद्धा तिच्या सासू सासऱ्यांनी हे नाही केलं का बाबा तिला दवाखान्यात न्यावं आणि उपचार करून आणावा.
त्यानंतर मित्रांनो आमचे माझे वडील, माझी आई त्या त्या पोरीला, माझ्या भाचीला दवाखान्यात घेऊन गेले आणि दवाखान्यातून आणलं. आणि त्या मुलांची अवस्था पाहिल्यावरती अक्षरशः आई आणि वडील येऊन माझ्याजवळ रडले का सुभाष आपण करतोय ठीक आहे, पण तिचं आयुष्य, त्या मुलांचं आयुष्यसुद्धा असंच आहे का बाबा काही होण्याजोगं नाही. मला ते वाईट वाटलं. त्यानंतर मी वडिलांना सांगितलं का तिला आपल्या इकडे घेऊन या, कशी का असेना रोजंदारी करून आपण काय तिच्या आयुष्याची किंवा याची जबाबदारी घेत नाही, पण कमीत कमी तिच्या मुलांचं शिक्षण व्यवस्थित होईल आणि ती त्यांच्या पायावरती उभे राहतील. आणि ती जर त्यांच्या पायावरती उभे राहिली तर त्या बारक्या बहिणीची कमीत कमी म्हातारपणाचे दिवस सुखाचे जातील. ठीक आहे, तिचं तरुणपण म्हणा किंवा ह्या गोष्टी तिच्या नवऱ्याच्या याच्यामुळे कष्टात जातील, ठीक आहे, त्रास होईल आता, पण कमीत कमी म्हातारपण तरी तिचं सुखात जाईल. ह्या हिशोबाने मी तिला माझ्याकडे घेऊन आलो. आणि आमच्या गावाकडे कोणी राहत नाही आता, कारण माझी पत्नी ही जी जॉबला असल्यामुळं ती पुण्याच्या ठिकाणी असते आणि आम्ही पुण्यामध्ये असतो. आणि मग ते घर आमचं तसंच असतं तिथं. मग माझे वडील बहिणीजवळ असतात, लहान बहिणीजवळ गावाकडंच. आणि तिथं चांगल्या पद्धतीने मुलं आता शिकतात, शाळेमध्ये जातात. ती पण आपलं काम करते, घरची शेती पाहते. आम्ही जी नवीन शेती घेतलेली ती करतात, खात्यात व्यवस्थित आहे. आपली जी जबाबदारी होती ती आपण पूर्ण केली. आता तिची मुलगी नववीला मुलगी आहे, मुलगा सातवीला आहे. अजून चार पाच वर्ष व्यवस्थित पाहिलं म्हणजे तिचं पण व्यवस्थित होऊन जाईल. ठीक आहे, देवाच्या आशीर्वादाने त्यांनी पण कष्ट, तिला पण जेवढा त्रास झाला आहे, आमची एवढीच इच्छा आहे का बाबा एवढा त्रास काढून जर थोड्या दिवसांनी जर तिचं जर चांगलं झालं तर अजून चांगल्या गोष्टी. आणि ती आपली एक जबाबदारी आहे, प्रत्येक भावाने ही जबाबदारी घेतली पाहिजे. किंवा मी केलं आहे किंवा हे सांगतो ह्या गोष्टी महत्त्वाच्या नाहीत मित्रांनो. आपण वेळेला त्यांच्या किती कामाला येतो हे खूप महत्त्वाचं आहे. याच्यामधून व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला हे सांगायचे का भावानी बहिणीसाठी कुठं आणि कसं उभं राहिलं पाहिजे ह्या गोष्टी मी सांगतोय. किंवा याच्यात माझा मोठ्यापणा मी कधी सांगणार नाही का बाबा मी माझ्या बहिणीसाठी हे केलं ते केलं, हे मला सांगण्याचा उद्देश नव्हता. फक्त भावाने बहिणीसाठी कुठं उभं राहिलं पाहिजे हे मला सांगायचे. आणि कधी एवढ्या गोष्टी बहिणीला इकडं आणून ह्या गोष्टी करून पण कधी माझी पत्नी किंवा कोणी मला असं म्हटलं नाही का बाबा तुम्ही त्यांना इकडं का आणलं किंवा हे काय, कधीच नाही. तिला पण माहीत आहे, ती पण सुशिक्षित आहे आणि बाहेर राहती, जॉब करते, त्यामुळे तिला चांगल्या वाईट गोष्टी कळतात. हे असे भरपूर प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये असं होत नाही का बाबा असे डिसिजन घेऊन पत्नी म्हणा किंवा यांना हे डिसिजन आवडत येत असं नसतं. काही वेळेस जर आपण बहिणींकडे जास्त पाहायला जर गेलो तर आपल्या प्रपंचाकडं प्रपंचामध्ये सुद्धा तडा जातो. असे पण भरपूर उदाहरणं आहेत. पण ते प्रत्येकाच्या हातामध्ये कितीपर्यंत बाबा आपल्या पत्नीला आपण किती समजावू शकतो, आपल्या बहिणींना आपण किती समजावू शकतो, कोणाला किती वेळ देऊ शकतो, असं ह्या पद्धतीने आपण मॅनेजमेंट केलं पाहिजे ना, आपण समजून सांगितलं पाहिजे चांगल्या वाईट गोष्टी. तर ठीक आहे मित्रांनो, आणि त्यानंतर आपल्या आयुष्यामध्ये मी खरं सांगतो, मी एवढा नशिबवान आहे, मला दोन बहिणी आहेत. माझी मोठी बहीण तर खोटं नाही सांगत तुम्हाला, माझ्या आईपेक्षाही जास्त माझ्यावरती प्रेम करते. मी एवढ्या ड्युटीवरती मी दहा वर्षे जम्मू काश्मीरला काढले मित्रांनो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दहा वर्षे जम्मू काश्मीरला काढले न असा एकही दिवस गेला नाही. ती मला सुट्टीला गेल्यावरती एक दिवस मला बोलली होती, ज्यावेळेस तू रिटायर होऊन येशील त्यावेळेस म्हणली मी बऱ्याच देवांना नवस बोललेली का बाबा माझा भाऊ सुखरूप घरी यावा. आणि या गोष्टी खरंच मित्रांनो किती अभिमानाची गोष्ट असते का बाबा एखादा व्यक्ती आपल्या सुखासाठी, आपल्या चांगल्या आयुष्यासाठी जर एवढं देवाजवळ जर नवस बोलत असेल तर त्याच्या एक तर नशीबवान माणूस तर कोणच नसेल या जगामध्ये असं मला वाटतं. आणि तो एक त्या नशीबवान लोकांमधला मी एक आहे आणि माझ्या आयुष्यामध्ये ती माझी बहीण आहे. आणि त्या बहिणीविषयी जेवढं पण बोलन तेवढं कमीच आहे. तिने जर व्हिडिओ पाहिला तर नक्कीच ती मला फोन करणार आहे आणि फोन करतच असते ती मला कायम. आणि नक्कीच त्या बहिणीचं उपकार एवढे माझ्यावरती तर तिचं पाय धुवून जरी पाणी पिलं तरी कमी. आणि भरपूर अशी मनमोकळी निर्मळ मनाची बहीण आहे माझी, मोठी बहीण. तिचे <coughs> मित्रांनो सुट्टीला आल्यानंतर शंभर टक्के एक दोन दिवस आता तरी तिच्या मुली भरपूर मोठाल्या आहेत, तिचा मुलगा आहे, तिच्या पाठीमागे तिचा प्रपंच आहे. पण तरी पण मी जर आलो सुट्टीला तर वेळ काढून येणार, दोन दिवस राहणार, बोलणार, विचारपूस करणार. तिला तुम्ही फोन करा अथवा नका करू, पण ती वेळ काढून येते. पुन्हा ज्यावेळेस मला ड्युटीवरती यायची त्या टायमाला सुद्धा येते. आणि एकही सुट्टीवरून येताना असं कधी होत नाही का ती फोन करून किंवा माझ्यासोबत असताना तिच्या डोळ्यात पाणी आलं नाही. शंभर टक्के मी ड्युटीवरती येताना एक वेळ माझ्या आईच्या डोळ्यात पाणी येत नाही, पण त्या बहिणीच्या डोळ्यामध्ये अक्षरशः पाणी राहतं. आणि खरंच असे भाऊ नशीबवान असतात का अशा बहिणी त्यांच्या आयुष्यामध्ये असतात. आणि अशा बहिणी भेटायला सुद्धा त्या भावाचं नशीब लागतं. तर मित्रांनो खरंच आपल्या आयुष्यामध्ये एक बहिणी नक्की पाहिजे, आपलं आयुष्य घडवणारी, आपल्याला आयुष्यभर जपणारी आणि आपल्या आयुष्याची, आपल्या आरोग्याची आयुष्यभर काळजी करणारी का माझा भाऊ सुखी राहो, समाधानी राहो. आणि कोणत्याही गोष्टीची अपेक्षा न करता कधी तिने माझ्या दोन्ही बहिणींनी कधी एवढं आजपर्यंत कधी म्हटलं नाही का बाबा मला साडी घे किंवा मला ह्या सणाला ही साडी पाहिजे, मला हेच पाहिजे, तेच पाहिजे, कधीच नाही. कधी कोणत्या गोष्टीच्या आड किंवा आड न लावलेल्या बहिणी. तर बहिणीविषयी मी तुम्हाला आधी सांगितलं होतं, किती जरी बोललं तरी कमी, असे दहा जरी व्हिडिओ बनवले तरी त्या बहिणीविषयी कमी. थोडक्यात थोडं क मांडण्याचा मी प्रयत्न केला ह्या व्हिडिओमधून बहिणीबद्दल. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. जर या चॅनलवरती नवीन कोणी असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा, कारण बेल आयकॉन जर दाबली तर तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ माझ्या व्हिडिओ चॅनलवरले नोटिफिकेशन तुम्हाला पडत राहतील आणि तुम्हाला लवकरात लवकर अवेलेबल होतील व्हिडिओ पाहण्यासाठी. त्यासाठी मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा व्हिडिओ कसा होता. आणि आपण या ठिकाणी थांबू. रामकृष्ण हरी, जय जवान जय किसान.